सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्याने असंख्य भारतीयांचं मन हेलावून टाकलं आहे. माजी सैनिक देशभक्तीपर गीत गात असताना अचानक खाली कोसळले आणि एकच खळबळ माजली. खरं तर ते गीत गात असताना खाली कोसळल्याचं नाटक करत आहे असं समजून उपस्थितांनी टाळ्यांचा कडकडाट केला. पण बराच वेळ ते उठले नाहीत. मग संशय आला आणि सर्वांना धक्का बसला. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेला व्हिडिओ माजी सैनिकाचा आहे. निवृत्त सैनिक भारत मातेचे गीत गात असताना त्यांचा आकस्मिक मृत्यू झाला. हातात भारताचा राष्ट्रध्वज घेत निवृत्त अधिकारी 'माँ तुझे सलाम' हे देशभक्तीपर गीत गात असताना त्यांच्यावर काळाने घाला घातला. अचानक भर स्टेजवर त्यांचं संतुलन बिघडल्याने ते खाली कोसळले. समोर बसलेल्या मुलांना हे नाटक असल्याचे वाटल्याने ते टाळ्या वाजवत राहिले. पण बराच वेळ झाला बलविंदर सिंह उठले नाहीत म्हणून कार्यक्रमात उपस्थित असलेल्या लोकांना संशय आला. मग लोक त्यांच्याजवळ जाताच त्यांना तातडीने रुग्णालयात नेण्यात आले. पण दुर्दैवी त्यांचा अंत झाला होता. अग्रेसन धाम या ठिकाणी आयोजित योग शिबिरामध्ये भारतीय लष्कराचे निवृत्त जवान बलविंदर सिंह छाबडा यांनी भर स्टेजवरच प्राण सोडल्याचे सांगण्यात येत आहे. आस्था योग क्रांती अभियान संस्थेच्या माध्यमातून या विनाशुल्क असलेल्या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये बलविंदर सिंह छाबडा यांना देखील आमंत्रित करण्यात आलं होतं. याच दरम्यान ही दुर्दैवी घटना घडली. देशभक्तीपर गीत गाताना सायलेंट अटॅक आल्याने या निवृत्त अधिकाऱ्याचा मृत्यू झाल्याचे कळते.